अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
काय आता सध्या तुमचं नियोजन आहे?
आमचं नियोजन ठरलेलं आहे. आमच्या गावकऱ्याच्या वतीनं आणि आमचे जे मतदार जे आहे, सावंगी, नायगाव, वाडी, रालपट्टी तांडा, गौंदरी तांडा, जोगवाडा, चिम्मनपीर, चित्ता तांडा, चारोळी, इकडे पळशी, माहुली, पिसादेवी, पोखरी, मांडगी, हे जेवढे आमच्या जिल्हा परिषद गटामध्ये गावं येतात, त्या गावामधनं जे आमचे मतदार आहे राष्ट्रवादीचे, त्यांचा आम्हाला भरपूर असा प्रतिसाद भेटू लागला. आणि त्यांना आतापर्यंत इकडं हे जे भाजपवाले आणि काँग्रेसवाले यांनी इकडचा राष्ट्रवादीचा उदय होऊ नव्हता दिला, जो त्यांचा आवाज दबलेला होता आतापर्यंत, त्यांचा पूर्ण आवाज आज राष्ट्रवादीच्या माध्यमातून ते आमच्यासोबत आवाजासोबत आणि मतासोबत आमच्यासोबत येणार आहे. आमचे जे विकास काम आहे, जो लेखाजोखा आहे आमचा पक्षाचा, ते तर आम्ही आता आमच्या सूचकामध्ये मतदारापर्यंत पोहोचणार. आणि जे काय थांबलेले काम आहे आमचे, ते जे काय नळाचे असतील किंवा पाण्याचा प्रश्न असेल, तो आम्ही पूर्णपणे आमच्या माध्यमातून जे थांबलेले रस्ते, रस्त्यामध्ये जे काही अडथळे निर्माण झालेले ते आम्ही जिल्हा परिषदेच्या गटातून समीर भैया करणारच आहे. त्याच्या माध्यमातून मी पण आमच्या आईच्या, जे माझ्या आई जेव्हा या गणातून उभी आहे, सावंगी गणातून यमुनाबाई गुंजाळे यांच्या प्रयत्नातून आम्ही सर्व काही कामं मार्गी लावणार आहोत.
काय वाटतं बरं तुम्हाला आता कोणत्या कोणत्या समस्या जास्त तुम्हाला अनुभवता, तुम्ही प्रचार करताय?
आमच्याकडे तर जास्त ते आमच्या घरकुलचे जे बरेचसे महिला मंडळाचे कामं थांबलेले आहे. जे घरकुल आले योजना आहे, ते आमच्या अगोदर काही लोकांनी ते निधी उचलल्या नाही, खाऊन टाकल्या तिकडं. ते प्रश्न जास्त आम्हाला महिलांचे मार्गी लावण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे.
निवडून आल्यानंतर सगळ्यात पहिले काय काम?
सर्वात पहिले आम्ही प्राधान्य देणार पिण्याच्या पाण्याचं. आमचं सगळ्यात जास्तीचं आम्हाला जेव्हा आता मी ग्रामपंचायत सदस्य असल्यामुळे सर्वात जास्त प्रॉब्लेम येतो महिलांचा की पाण्यासाठीच बस आम्हाला.
निश्चितच.
समीर, जिल्हा परिषद सावंगी गटातून उमेदवारी घेतलेली आहे. मी पूर्वी काँग्रेसचा कार्यकर्ता होतो आणि एकनिष्ठ कार्यकर्ता होतो. कुठेतरी मी आणि माझ्याहून माझ्यासोबत सहकार्य थोडे खाली करायला, माझ्यासोबत सहकारी होते वरुण भैया पात्रीकर, शेजूळ साहेब, त्याच्यानंतर म्हस्के साहेब, हे आम्ही जुने कार्यकर्ते साहेबांचे. आणि याच्यात झालं असं की आमच्या युवा फळीला कुठंच विचार केला नाही साहेबांनी.
आणि कुठेतरी आम्हाला शंका येते तर इथं काँग्रेसला पाडण्यासाठी हे उमेदवार दिलेले तर कशासाठी दिलेले? आज सध्या रोजी जे उमेदवार दिलेले या लोकांचे बॅकग्राऊंड ते MIM मधून आलेले लोक, त्यांना साहेबांनी पुढाकार दिला. ठीक आहे, जे असेल ते असेल, पण आज आम्ही राष्ट्रवादीच्या माध्यमातून आमच्या लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय आणि यावेळेस राष्ट्रवादी आपल्या गटात राष्ट्रवादीचाच विजय होणार.
तुम्ही एकनिष्ठ कार्यकर्ते होते, वरुण भैया असेल, तुम्ही असेल, आंदोलन केलं होतं कल्याण काळे सोबत.
हो. हो. हो.
मग काय मागणी झाली नेमकं?
मागणी हेच होती साहेबांना व आम्ही जुने कार्यकर्ते आणि युवा चेहरे तुमच्या पक्षाचे, आम्हाला कुठेतरी पुढे पाठवा, आमच्या गटात गणात आम्हाला चेहरे द्या. पण साहेबांनी आता ते साहेबांना माहीत साहेबांनी काय निर्णय घेतले, कसे घेतले. आता आम्ही साहेबांना खूप प्रयत्न केलं, आमचे जे सोर्स होते सगळे साहेबांकडे सोर्स लावले, बाबा आम्हाला तिकीट द्या. वरुण भैयांनी आमच्याहून जास्त मेहनत घेतली, त्याच्यानंतर शेजूळ साहेबांनी आमच्याहून, म्हणजे आम्ही असे कार्यकर्ते होते का आम्हाला कशाचीच गरज नव्हती. साहेब उभे राहिले म्हणजे आम्ही म्हणजे असं गटात तटात नाल्या खोल्यात फिरून कामं करायचो. आमच्या सोबत असा अन्याय केलं. आज आम्ही राष्ट्रवादी सोबत आलो आणि साहेबांनी जे लोक दिलेले, साहेबांनी विचार करायला पाहिजे होतं का आपण काय देतोय. आज आम्ही युवा चेहरे, ग्रामपंचायतमध्ये मी मेंबर होतो, 5 वर्षात मी 1 कोटी रुपयाचे कामं केले गावात. एक मेंबर असताना मी 1 कोटी रुपयाचे काम करू शकतो. जिल्हा परिषदला मी मेंबर निवडून गेल्यावर नायगाव झाला, नायगावमध्ये आमचे काहीच कामं झालेले नाही. सध्या तिथं गल्ले नाही, ड्रेनेज लाईन नाही. नायगावचं सगळ्यात पहिले अगोदर आम्ही नायगावचं काम चालू करू, कारण आमच्या गावात आम्ही एवढ्या सुविधा केलेल्या आहे का आम्हाला गावात काम करायची एवढी गरज नाही. आम्ही सुरुवात नायगावपासून करू तर आपल्या पूर्ण गणात, आणि इकडे पळशीपासून चालू करू तर इकडे पूर्ण मावलीपर्यंत. जनतेला एवढंच आव्हान आहे की ह्या वेळेस राष्ट्रवादीकडे बघा आणि माझ्यासोबत सर्व जातीचे समाज आहे आणि माझा बॅकग्राऊंड चेक करा, आपले नातेवाईक लोकांना फोन करा, विचारा तर राष्ट्रवादीचा दोन्ही कॅन्डिडेट, आमचा पळशीचा तिसरा कॅन्डिडेट, हे तिन्ही लोक कसे चेहरे आहे. आम्ही तिन्ही युवा चेहरे आहे. आता यांची आई आहे, यांची आई आमची आई आहे आणि काम करणारा आमचा संजू भाऊ आहे. संजू भाऊ 5 वर्ष ग्रामपंचायत मेंबर होता. संजू भाईच्या माध्यमातून बी आमच्या गावात भरपूर कामं झालेली आहे, माझ्या माध्यमातून झालेले आहे. आमच्या गावातली बॉडी आणि आमच्या गावात खेळीमेळीचं राजकारण होत. आज माझ्यासाठी माझं गाव पूर्ण एकजुटलेलं आहे, पूर्ण समाज माझ्यासोबत आहे. तर कुठेतरी आपल्या गटातल्या लोकांनी विचार करायला पाहिजे का हा गाव माझ्यासाठी एकत्र होतोय. इथं कोणताच पक्ष असं नाही का, इथं सगळ्या पक्षांचे लोक आज राष्ट्रवादी सोबत आलेले आहेत. त्यांनी त्यांचे पक्ष बाजूला ठेवले आणि आज राष्ट्रवादी सोबत काम करतायत. याच्यामुळे बाबा आमच्या गावातला उमेदवार आहे आणि आमचा युवा चेहरा आहे आणि जे पण उमेदवार नवीन आलेले आहेत तर ते त्यांच्यात ती कॅपॅसिटी नसन किंवा काय आहे ते त्यांचं माहीत, पण आमच्यात ते आहे, आम्ही करून दाखवू आणि राष्ट्रवादीच्या सोबत राहून गावकऱ्यांचं जेवढं होईल तेवढा फायदा करू. त्याच्यानंतर गणातलं करू, गटातलं करू. माझं नाव समीर सय्यद आहे, मी ग्रामपंचायत मेंबर आहे सर.